नमस्कार सखींनो, tumchi maharastrian sakhi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल की आम्ही स्वित्झर्लंडची जी जर्नी आहे ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आता आम्ही वापस आलेलो आहोत Germanyला स्वित्झर्लंडवरून. तर इथं आजच्या या व्हिडिओमध्ये आमचं जे अपार्टमेंट आहे त्याच्या खालचा जो आजूबाजूचा एरिया आहे, आमचं जे शेजार पाजार आहे ते कसं असतं हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इंडियामध्ये आणि इथं काय डिफरन्स असतो तो ते आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जास्त वेळ न घालवता चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर थंडी आहे, गार वारा सुटलेला आहे, ऊन पण आहे, तरीसुद्धा थंडी जास्त होत होते, त्यामुळे मी कॅप घातलेला आहे आणि अनिशाला पण रेडी केलेला आहे. चला लिफ्टनं जाऊया. तर खाली आल्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे लेटर बॉक्स. तर याप्रमाणे लेटर बॉक्स इथं सगळ्यांच्या अपार्टमेंटच्या समोर असतात. जे काही लेटर असू दे किंवा जे काही तुमचं पार्सल वगैरे असू दे, तर ह्यामध्ये ठेवलं जातं. तर इथं सिक्युरिटी असल्यामुळे कोणीही आत जाऊ शकत नाही. तर ते मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे की काय काय सिस्टम आहे इथली. तर लेटर बॉक्स हे तर तुम्हाला इथं पाहायला मिळेल, सगळ्यांच्या अपार्टमेंटच्या खाली हे असतं. त्याला एक वेगळी की दिली जाते, सगळ्यांना सेपरेट की आहे. तर हे जे आहे ते आमचं आहे. तर तुम्हाला मी उघडून दाखवते. ॲक्च्युली इथंसुद्धा तुम्ही इथूनसुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही पूर्ण पण उघडू शकता हे. तर याप्रमाणे तुमचं जे काही पार्सल वगैरे असेल किंवा लेटर असेल ते इथं ठेवलं जातं आणि तुम्ही इथून बघूसुद्धा शकता की काय आलेलं आहे का काय.
तर याप्रमाणे इथे ते तुमचं जे काही पार्सल असेल किंवा कुरिअर असेल ते तुमच्या नंबरच्या बॉक्समध्ये ते ठेवून जातात.
एक्स्ट्रा पेपर जे ॲडव्हर्टाइजमेंटचे जे दिलेले असतात ना, तर ते तुम्हाला जर न्यायचे नसतील वरती तर इथं डस्टबिनसुद्धा आहे, तुम्ही यामध्ये फेकू शकता. चला तर आता लेटर बॉक्स झाल्यावर दुसरं मी तुम्हाला दाखवते. इथं तुम्हाला दिसत असेल सायकल स्टँड. तर सायकल स्टँडसुद्धा इथं प्रत्येक अपार्टमेंटच्या समोर तुम्हाला बघायला मिळेल. तर पहा याप्रमाणे सायकल स्टँड प्रत्येक अपार्टमेंटच्या खाली असतात. तर पहा इथं सुद्धा आहे सायकल स्टँड, इथं सुद्धा आहे. इथं ॲक्च्युली कुठली सायकल नाही आहे, तर इथं सुद्धा पहा तुम्ही. तर सायकल स्टँड बघितलं तर त्यानंतर इथं आणखी एक गोष्ट काय म्हणजे इथं प्रत्येक अपार्टमेंटच्या खाली प्ले एरिया असतो. तर 2-3 अपार्टमेंटच्या मध्ये एक प्ले एरिया त्यांनी केलेला असतो, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. चला.
तर इथं अनिशा खेळत आहे आणि तिच्याबरोबर मी सुद्धा एन्जॉय करत आहे. तर तुम्ही प्ले एरिया बघितला असाल आणि इथून आम्ही ज्या एरियामध्ये राहतो तिथून ॲक्च्युली सर्व मॉल, जे ग्रॉसरी शॉप आहेत, सुपर मार्केट असू दे किंवा मॉल, सर्व इथून आसपासच आहे. तर ॲक्च्युली तुम्हाला इथे प्रत्येक एरियाच्या आसपास तुम्हाला सुपर मार्केट मिळतातच. थोड्या थोड्या डिस्टन्सवर सुपर मार्केट हे असतात, जसं की रिवे, लिडल, एडका. तर सुपर मार्केटवरती मी एक वेगळा व्हिडिओ करणार आहे, तर त्यामध्ये मी तुम्हाला त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती दाखवणार आहे. चला तर आता पुढे मी तुम्हाला दाखवते इथला बेसमेंट एरिया कसा असतो. ॲक्च्युली मी पूर्ण खाली जाणार नाही, पण तुम्हाला दुरूनच दाखवते की बेसमेंट एरिया कुठे आहे आणि आपण कुठून जाऊ शकतो, कार पार्किंग तुम्ही कुठे करू शकता आणि सर्व मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मी तुम्हाला दाखवते बेसमेंट एरिया कुठे आहे. तर तिथं मागे त्यांनी क्लीन करायला आलेले आहेत, तर ते सुद्धा मी तुम्हाला नंतर दाखवते.
तर इथे याप्रमाणे गाडी असते, तर ते पूर्ण जे काही छोटे छोटे गवत किंवा फूल वगैरे असे उगवलेलं असतं ते पूर्ण साफ होतं आणि त्यानंतर एका ठिकाणी त्यांनी जमा करतात आणि त्याच्या शेजारी जी गाडी आहे तर त्यामध्ये ते कचरा जे वाळल्यानंतर त्यामध्ये ते घालतात. तर पहा पूर्ण क्लीन झाल्यावरती आता कसं दिसत आहे. तर वीकली वन्स हे क्लीनिंग इथं करतात.
तर आता कार आलेली आहे, तुम्ही बघितलं असाल. तर इथे खाली कार पार्किंगसाठी त्यांनी केलेले आहे, इथून कार पार्क तुम्ही करू शकता. अंधार आहे, दिसत आहे का नाही माहीत, पण तिथे कार पार्क केलेले आहेत. तर कार पार्क तुम्ही या खालीसुद्धा करू शकता बेसमेंट एरियामध्ये. तसंच तिथं नसेल तर तुम्हाला इथं याप्रमाणे व्हाईट लाईन दिसत असेल. तर हे ॲक्च्युली इथं व्हाईट लाईन म्हणजे हे प्रायव्हेट एरिया, म्हणजे त्यांनी लिहिलेलं आहे बघा प्रायव्हेट एरिया म्हणून. व्हाईट लाईन्स आहेत, ते ॲक्च्युली पैसे देऊन त्यांनी घेतलेले असतात कार पार्किंग करण्यासाठी. तर इथं जे जे पार्क केलेले आहेत ते सर्व प्रायव्हेट एरियामध्ये येतं. तर कार पार्किंग तुम्ही बघितलं असेल. तुम्हाला अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला इथे दाखवते. तर इंडियामध्ये कसं आपण कचरा फेकायचा असेल तर ड्राय वेट वेगळं करून कचऱ्याची गाडी येते किंवा आपण बाहेर जाऊन फेकून येतो जिथं कचऱ्याची गाडी असेल. पण इथं काय सिस्टम आहे हे तुम्हाला दाखवते.
आणि कार पार्किंग जर तुम्ही बेसमेंट एरियामध्ये केला असेल तर याप्रमाणे तुम्हाला बघायला मिळतील. तुम्ही इथूनसुद्धा खाली जाऊ शकता डायरेक्ट बेसमेंट एरियामध्ये आणि तुमची जी कार आहे ती तुम्ही घेऊन बाहेर जाऊ शकता. तर तुम्हाला हे जे मागं दिसत आहे ते ॲक्च्युली कचऱ्याचे जे सर्व डस्टबिन असतात ते इथं त्यांनी ठेवलेले आहेत. तर तुम्ही जे काही तुमचा कचरा असेल ड्राय वेट वेगळा करून इथं जे ते डस्टबिन ठेवलेले आहे तिथे येऊन तुम्ही ते फेकायचं आहे. आणि इथं जे लॉक आहे ना, तर आपले जे मेन डोअर आहे त्याचंच लॉक तुम्ही इथं यूज करू शकता, ओपन होतं. तर पहा याप्रमाणे सर्व इथं डस्टबिन ठेवलेले आहेत, तुम्ही इथं येऊन डिस्कार्ड करायचं आहे. आणि वीकली वन्स हे जे आहे ते सर्व डिस्कार्ड केलं जातं कचरा. तर तुम्ही बघा किती क्लीन आहे, इथं सुद्धा किती क्लीन ठेवलेलं आहे त्यांनी. तर हे जे आहे ते मला खूप आवडलेलं आहे ॲक्च्युली, म्हणजे याप्रमाणे जी इथली सिस्टम आहे ती खरंच खूप छान आहे. आणि जी गोष्ट तुम्हाला नको असेल, म्हणजे आता आपण शूज वगैरे जे काही जुने असेल ते आपण इथं आणून ठेवू शकतो आणि ज्यांना गरज आहे ते ते घेऊन जातात. तर चला आता मी तुम्हाला बेसमेंट एरिया दाखवते. बेसमेंट एरियामध्ये काय आहे, चला जाऊया. माझं जे अपार्टमेंट आहे त्याच्या खाली जाऊया. तर इथं तुम्ही वॉकसुद्धा करू शकता किंवा इथं जे सायकल आहे ते सुद्धा तुम्ही इथं चालू शकता. तर याप्रमाणे मोठा असा राऊंड आहे.
तर इथे ॲक्च्युली जूनपासून सूर्यास्त जो आहे तो 8:30-9 वाजता होतो. तर तुम्हाला मी टायमिंगसुद्धा दाखवते. बघा इथं रात्रीचे 20:19 म्हणजेच 8:15 वाजून गेलेले आहेत आणि एवढा उजेड आहे. आणि डिसेंबरपासून नंतर सूर्यास्त हा 4 वाजताच होतो दुपारी. तर हा एक खूप मोठा डिफरन्स आहे इथला आणि इंडियामधला.
तर चला अपार्टमेंटच्या आतमध्ये काय काय तुम्हाला बघायला मिळतं हे तुमच्यासोबत शेअर करते. हां, तर हे जे आहे हे अपार्टमेंटचं मेन डोअर आहे. तर इथं जे तुम्हाला बघायला मिळत आहे, तर हे जे तुम्ही बघत आहात ते ॲक्च्युली गेस्टसाठी आहे. तर इथं आमचं नाव आहे आनंद पाटील म्हणून. तर इथून जर तुम्ही प्रेस केलं बटन तर वरती तुम्हाला रिंग येते, बेल येते, तिथून तुम्ही अनलॉक करू शकता.
हॅलो हॅलो पप्पा.
तुम्ही रिंगवाला उचलू शकता आणि इथून तुम्ही अनलॉक करू शकता आणि तसंच हे स्पीकर तुम्ही स्पीकरसुद्धा ठेवू शकता. आणि पप्पा आलेले आहेत तिचे आणि ती एवढी खुश आहे.
तर ही जी सिस्टीम आहे ती खरंच खूप सेफ आहे, कारण कोणीही अनोळखी व्यक्ती आत येऊ शकत नाही. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, कुरिअर वगैरे काही लेटर वगैरे द्यायचं असेल तर इथं लेटर बॉक्स तर आहेच, त्याची सेपरेट की सगळ्यांजवळ असते, त्यामुळं कोण वरती येण्याचं तिथं काही वरती येऊ शकत नाही. तर त्यानंतर हे जे मेन डोर आहे ह्यालासुद्धा की आहे. जे वरती तुमच्या डोरची की आहे तीच ह्या मेन डोरलासुद्धा लागते. तर हे तुम्ही ओपन करून आत जाऊ शकता. तर तुम्ही विचार करू शकता की इथं किती सेफ आहे. तर चला आता जाऊया आतमध्ये. तर फक्त तुम्हाला ही की घालून राईट साईडला फिरवायची आहे. तर राईट साईडला फिरवली की तुम्ही डोर ओपन करू शकता. तर चला आत जाऊया आता.
आता आज आहे ना आता?
तर आता आम्ही आलेलो आहोत बेसमेंट एरियाजवळ. तर इथं बेसमेंट एरियामध्ये काय काय आहे तुम्हाला दाखवते. तर मेन डोरची जे की आहे तेच इथं सुद्धा लागते. तर हे आहेत स्टोर रूम्स. तर प्रत्येक स्टोर रूमवरती नंबर्स आहेत आणि हे आहे ते आमचं स्टोर रूम आहे. सॉरी अम्मा. तर आम्ही इथे एक एक्स्ट्रा फॅन ठेवलेला आहे आणि सोफा ठेवलेला आहे. इथं प्रत्येक अपार्टमेंटमधल्या घरांना एक एक स्टोर रूम फ्री असतं आणि जर तुम्हाला एक्स्ट्रा पाहिजे असेल स्टोर रूम तर त्यासाठी तुम्हाला पैसे द्यायला लागतात. एक्स्ट्रा रेंट दिले तर तुम्हाला एक्स्ट्रा स्टोर रूमसुद्धा देतात. आणि सकाळी मी तुम्हाला वरती दाखवलेले की सायकल लावण्यासाठी प्रत्येक अपार्टमेंटच्या समोर स्टँड आहे, सायकल स्टँड. तर इथे सुद्धा बेसमेंट एरियामध्ये सुद्धा त्यांनी जागा दिलेली आहे, याप्रमाणे तुम्ही इथे ठेवू शकता. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला मी दाखवणार आहे. आपल्या इंडियामध्ये आपण कसं कपडे घरामध्ये धुतो किंवा बाई वगैरे लावतो किंवा वॉशिंग मशीनमध्ये धुतो घरातलंच आपल्या वॉशिंग मशीनवर, पण इथं तसं नाही, इथं कॉमन वॉशिंग मशीन ठेवलेलं आहे. तर
तुम्हाला दाखवते. तर इथं कॉमन वॉशिंग मशीन ठेवलेले असतात आणि तुम्ही इथं येऊन वीकली तुमचे जे काही कपडे आहेत ते तुम्ही धुवायचे आहे. तर इथं 3 वॉशिंग मशीन ठेवलेले आहेत कॉमनमध्ये. ॲक्च्युली हे वॉशिंग मशीन आपल्या इंडियामध्ये जसं असं तसंच आहे, पण इथं वापरायची सिस्टीम कशी आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर हे सगळं कनेक्टेड असतं. इथं पॉवर आहे आणि इथं त्यांनी कॉईन दिले जातात. ते कॉईन मी तुम्हाला दाखवते, मी आणले नाहीत, विसरले. तर आपले जे काही कपडे आहेत ते पहिल्या यामध्ये घालायचे आणि इथं आपलंच डिटर्जंट लिक्विड वगैरे सगळं घालून हे बंद करायचं आणि त्यानंतर जे कॉईन आहे ते यावरती इथं इन्सर्ट करायचं. इथं वरती एक गॅप आहे, तिथं इन्सर्ट करायचं. ते इन्सर्ट केलं की इथं पॉवर सुरू होते. पण आपल्याला किती आहे ते ॲडजस्टमेंट करून आपण वॉशिंग मशीन सुरू करू शकतो.
याप्रमाणे कॉईन दिलेले असतात. तर हे एक कॉईन तुम्ही तिथं इन्सर्ट करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमचे कपडे वॉश करू शकता.
कपडे धुतल्यानंतर वाळण्यासाठी इथं त्यांनी जागा केलेली आहे. तर इथं सर्वांनी कपडे वाळवलेले आहेत. तर ह्या काही गोष्टी होत्या ज्या मलासुद्धा पहिल्यांदा आल्यावर मी सुद्धा मला खूप वेगळे वाटलेले, कारण इंडियामध्ये असं काही सिस्टीम नाही आहे. तर इथं स्विमिंग पूलसुद्धा आहे कॉमनमध्ये, तेचसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर इथं आहे स्विमिंग पूल. तर ह्या स्विमिंग पूलची कीसुद्धा बघा, ह्यामध्ये एक चिप आहे, मॅग्नेट आहे. तर हे याप्रमाणे आपण लिहिलं का यामध्ये असं लावून मग तुम्ही ते ओपन करू शकता. आणि तसंच कॉमनमध्ये इथं तुम्हाला जिमसुद्धा दिलेले आहे त्यांनी. तुम्हाला जर जिम करायचं असेल तर तुम्ही इथं येऊन योगा जिम वगैरे करू शकता. आणि ह्या साईडला आहे स्विमिंग पूल. तर इथं त्यांनी टायमिंग वगैरे दिलेलं आहे किती ते किती टायमिंग आहे स्विमिंग पूलचं. वरती आलेलो आहोत आणि आत जायच्या आधी तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवते. तर इथं जे लाईट आहे, इथं तुम्ही लाईट ऑन केलेली आहे आता आणि पुन्हा बंद करायची गरज नाही, हे थोड्या वेळानं आपोआपच बंद होतं. हे होते काही डिफरन्स इंडिया आणि इथले. तर मला जेवढं शक्य झालं तुमच्यासोबत सर्व शेअर केलेलं आहे आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता जाते मी आत, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.